साबुदाण्यापासून अगदी सुंदर आणि रुचकर अशी, त्याचबरोबर एकदम दाटसर खीर कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो अजून भिजवलेला नाही आहे. तर या साबुदाण्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून आपण ह्याला भिजवून घेणार आहोत. जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही आहे, कारण की खिरीसाठी कमीत कमी भिजलेला साबुदाणा देखील चालतो. तर हे जवळपास आपल्याला एक तास किंवा तीस मिनटं देखील तुम्ही छानपैकी भिजवून घेऊ शकता. तर बरोबर इथे तीस मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते, इथे मऊसूत असा साबुदाणा आपला भिजलेला आहे आणि मोकळा देखील झालेला आहे. तर आता आपण याची खीर बनवून घेऊया. तर मी गॅसवरती एका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा चमचा तूप वापरलात तरी देखील चालणार आहे. आता ह्या तुपामध्ये मी काही सुकामेवा वगैरे कापून घेतलेला आहे, तो मी भाजून घेणार आहे. सुकामेवा भाजलेला असला की खिरीला एकदम सुंदर चव येते. तुम्ही कच्चा वापरलात तर इतपत त्याची चव येणार नाही, त्यामुळे शक्यतो जो सुकामेवा तुम्ही टाकणार आहात तो कट करून आणि तुपामध्ये छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी सुकामेवामध्ये बा बादाम घेतले, चार ते पाच बादाम कट करून घेतले आणि किशमिश आहे ती सात ते आठ घेतलेल्या आहे, त्या देखील मी तुपामध्ये भाजून घेते. तुपामध्ये ती छान भाजली की छान फुलते आणि मऊ देखील होते आणि त्याची चव तर एकदम भन्नाट लागते. त्यामुळे तुम्ही सुकामेवामध्ये किशमिश ॲड केली तर अप्रतिम चव तुमच्या खिरीला येईल. तर अशा प्रकारे सगळा सुकामेवा भाजून घेतला, छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि तुपामधून तो काढून घ्यायचा आहे. आपला सुकामेवा भाजून होतोय तोपर्यंत तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी आपली रेसिपी येईल तेव्हा सगळ्यात आधी नो पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर अशा प्रकारे सर्व सुकामेवा मी इथे काढून घेतलेला आहे आणि ह्या तुपामध्ये जो भिजलेला साबुदाणा आहे तो देखील आपण छान भाजून घेणार आहोत किंवा परतवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे मी साबुदाणा यामध्ये परतवून घेते. खिरीसाठी कोणी कोणी साबुदाणा तुपामध्ये न परतवता तो पाण्यात देखील शिजवून घेतात आधी आणि नंतर दूध हे त्यामध्ये टाकलं जातं. तर तुपामध्ये तुम्ही भाजलात तर तुपाची चव ही साबुदाण्याला लागते आणि आपली खीर जी आहे ते एकदम टेस्टी होते.
तर आता इथे मी जवळपास अर्धा ते एक ग्लास दूध यामध्ये घातलेले आहे आणि हे दूध आपल्याला छानपैकी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी केशर दूध घातलेलं आहे. केशरचे दोन ते तीन कांड्या मी दुधामध्ये मिक्स करून यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर चार ते पाच टेबलस्पून साखर यामध्ये मी घातलेली आहे. आता साखर ही छान यामध्ये विरघळू द्यायची आहे. त्याचबरोबर खिरीला देखील दोन ते तीन उकळी देऊन घ्यायची आहे, म्हणजे तिला छान दाटसरपणा येतो. तर ह्या खिरीमध्ये दाटसरपणा येण्यासाठी तुम्हाला जास्त काही ग करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की जेव्हा खीर ही थंड होते ती आपोआप दाटसरपणा तिला येत जातो. त्याचबरोबर इथे मी जे केसर घातलेलं आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर आता याला दोन ते तीन छानपैकी उकळी देऊन घ्यायची आहे. तर ह्या खिरीमध्ये इलायची पावडर देखील तुम्ही ॲड करू शकता, पण साबुदाण्याला त्याचा एक छान सुगंध असतो, त्यामुळे कार्डमम किंवा इलायची पावडर नाही घातली तरी देखील चालणार आहे. त्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही, ती अशीच देखील सुंदर लागते. तर अशा प्रकारे छानपैकी दोन ते तीन तिला उकळी देऊन घ्यायची आहे. तर इथे मस्त उकळी आलेली आहे आणि आपले जे सुकामेवा आहे तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि परत एक उकळी देऊन घ्यायची. तर एकदम परफेक्ट अशी साबुदाणा खीर इथे रेडी आहे. अगदी उपवासाला देखील तुम्ही ट्राय करू शकता किंवा उपवास नसला तर फक्त खाण्यासाठी तुम्ही ही पचायला हलकी असणारी साबुदाणा खीर नक्की ट्राय करायची. अगदी उन्हाळ्यामध्ये देखील काही भाजी वगैरे बनवायचा कंटाळा आला तर अशी पचायला हलकी असलेली साबुदाणा खीर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला वेळोवेळी येत जाईल. आणि आणि अशा छान छान आणि चटपटीत आणि चमचमीत रेसिपीसाठी anandiabhijeet या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा.